आम्हाला दीक्षाभूमीला जागा उपलब्ध नाही मिळाली. ही आमची पहिली पाऊल होती महिलांची आणि ती नाही मिळाली. जर पुढच्या वेळेस आम्हाला जर ती दीक्षाभूमीला जागा नाही मिळणार, मी ठामपणे बोलते आहे की नागपूरच्या नगराच्या वतीने की मी मोठं आंदोलन करणार. महिलांच्या वतीने मी आवाहन करते की मी मोठं आंदोलन करणार आणि जागा ही त्यांच्याकडून घेणार, कारण की लढेंगे तो जीतेंगे, लढल्याशिवाय काही मिळत नाही. म्हणून मला अशी विनंती करण्यात येत आहे की या सहकार्याला भीमराव आंबेडकर आम्हाला सहकार्य करत असतात आणि त्यांचं सहकार्य आहे. तसेच आमच्या नागपूर नगरातील महाराष्ट्राचे संघटक गणवीर सर हे आम्हाला महिलांना वारंवार उत्साहित करून हे कार्य करा, ते कार्य करा, इकडे जा, तिकडे जा, आम्हाला प्रवृत्त सांगत असतात आणि आम्ही त्यांच्या कार्याला कामाला सांगितल्याप्रमाणे आम्ही करत असतो. तसेच आमचे फुसे सर हे सुद्धा आम्हाला वारंवार नागपूरच्या नगरातील महिलांनी काय केलं पाहिजे, कसं काय करायचं, कारण की ही संधी आम्हाला भीमराव साहेब आंबेडकरांमुळे मिळालेली आहे. कारण याचं असं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनंतर भीमराव आंबेडकरांनी आम्हाला नवीन एक संधी दिलेली आहे आणि ती म्हणजे.